हे जैन इरिगेशनचं एरोफोनिक्सचं स्ट्रक्चर आहे. एरोफोनिक्स म्हणजे काय की हे जी जे मुळं आहेत, हे अशी मुळं हे अख्खे हवेत असतात. आणि हायड्रोफोनिक्समध्ये काय असतं, हे जी जी पूर्ण हे आहेत मुळं ते अख्खी पाण्यात असतात. एरोफोनिक्समध्ये हे जे अख्खं टँक आहे, यात खाली अख्खी पूर्ण रूम आहे, ज्यात 20% ओनली वॉटर असतं, 20% जागेत. त्याच्यावर स्प्रिंकलर असतं. ते स्प्रिंकलर काय करतं, पूर्ण जे पाणी आहे ते वर ते स्प्रिंकल करतं, जेणेकरून आतली ह्युमिडिटी मेंटेन राहते. आणि हे जे जे हवेतले जे मुळं आहेत ते त्या ह्युमिडिटीमधनं मॉइश्चर वाढतात. आणि हे अख्खं एका बंद रूममध्ये आपण ते करतो, जेणेकरून काय होतं, त्या बंद रूममध्ये सनलाईट येत नाही. ही जी लाईट आहे पिंक कलरची, हे अख्खी लाईट हे सनलाईटचं काम करते. आणि ह्याला कसं कोकोपीट वापरले, यात माती नाही. या कोकोपीटमुळे का नाही कीड किंवा रोगराई काही येत नाही. आणि शेतकरीला फायदा काय, जर समजा कीड आणि रोगराई काही आली नाही तर ते फवारणी लागत नाही. यात काय तण येत नाही, त्यामुळे तणनाशक काय वापरायची गरज नाही. आणि हे यात एक्झॉटिक असं हे पीक का वापरतात, कारण ह्या मशीनचं कॉस्टिंग आहे 3 लाख रुपये, हे अख्खं खर्च निघावं, त्यामुळे ह्यात मोस्टली एक्झॉटिक असे वापरतात. आणि जे फर्टिलायझर आपल्याला वापरायचे असतात ते आपण मागं ते टँकमध्ये फर्टिलायझर ते पाण्यात टाकतो, ते पाणी यात सोडतो आणि ते स्प्रिंकलरने पाणी अख्खं याच्यात होऊन जातं.
हळद क्रॉप आहे आणि हे आपण हळदीचं व्हर्टिकल फार्मिंग केलंय. म्हणजे तुम्ही कमी जागेत जास्त प्रोडक्शन घेऊ शकता अशा पद्धतीने जर तुम्ही शेती केली तर. जर सिटीमध्ये बघायला तर टेरेसवर पण तुम्ही अशा पद्धतीने शेती करू शकता. ह्याच्यामध्ये सनलाईटचा प्रॉपर युटिलायझेशन होतं आणि आपल्याला मीडिया फक्त सॉइल आणि कोकोपीट लागतंय. फक्त सॉइलमध्ये पण तुम्ही करू शकता आणि प्रोडक्शन पण जास्त भेटतंय. हे टर्मरिक सेलम व्हरायटी आहे.